मित्रांनो, सकाळी अकरा वाजता पाथर्डीहून आजच्या प्रवासाची आम्ही सुरुवात केली होती. तसं पाहिलं तर आजच्या या प्रवासामध्ये पूर्ण कुटुंब माझ्याबरोबर आहे, जो की नटखट आमचा नातू शिवांश तो बरोबर असतोच. आणि आज जवळपास दोन तास प्रवास केल्यामुळं तो कंटाळा आहे, झोपला आहे. आणि सुरुवातीला आम्ही शनी शिंगणापूर या ठिकाणी शनिदेवाचं दर्शन घेतलं आणि आत्ता चाललो आहोत श्री क्षेत्र देवगड की ज्या ठिकाणी. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आमचा Guruji's vlog YouTube channel. दुपारचे तीन वाजलेत आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा गावापासून आठ किलोमीटरवर जे श्री क्षेत्र देवगड आहे त्या ठिकाणी मी दर्शनासाठी जात आहे. तर माझ्या पाठीमागं पाहू शकता एक भव्य देवगड देवस्थानाकडे जाताना लागणारी कमान आपण पाहू शकता. आणि या ठिकाणाहून एक पाच किलोमीटर आपल्याला मेन मंदिरासाठी जाण्यासाठी वेळ लागणार आहे. तर चला माझ्याबरोबर. मित्रांनो, मुख्य मंदिराकडं आपणाला काही मिनिटांमध्ये आपण जाणारच आहोत, पण सुरुवातीला व्लॉग सुरू केला त्या ठिकाणी एक आपण सुंदर कमान पाहिली होती आणि आता ही दुसरी कमान म्हणजे एक अर्धा मिनिटामध्ये आपण जे देवगडचं मुख्य मंदिर आहे त्या मंदिरामध्ये पोहोचणार आहोत. तर विशाल अशा प्रकारची कमान आपण पाहू शकता. तर आपण आता जे श्री क्षेत्र देवगड या ठिकाणी असलेलं मंदिर, त्या मंदिराच्या समोर मी आता आलेलो आहे. माझ्या पाठीमागं आपण पाहू शकता संस्थांच्या मार्फत या ठिकाणी जे भक्तगण येतात त्यांच्यासाठी भोजन प्रसाद कक्ष आपण पाहू शकता. किती भव्य दिव्य या ठिकाणी त्याची रचना केलेली आहे आणि प्रत्येक भक्तासाठी एक साठ रुपयाचं कुपन आहे, ते कुपन घेऊन आपण प्रसाद घेऊ शकता. आता आपल्याला जायचं काही मिनिटांमध्ये दर्शनासाठी. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जर आला तर निवासाची सोय संस्थांमार्फत केलेली आहे. त्याचप्रमाणे मंदिराच्या उजव्या बाजूस आपण भव्य अशी पार्किंग पाहू शकता, फोर व्हीलर किंवा टू व्हीलर या साधनासाठी. या त्याचप्रमाणे समोर मंदिराच्या समोर भक्तनिवास पाहू शकता आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी जे प्रसादाचे असतील त्याचप्रमाणे फुलहार यांच्या दुकानाची रचना अतिशय व्यवस्थित केलेली आहे.
मुख्य मंदिराकडे आपण चाललो आणि डाव्या त्याचप्रमाणे उजव्या बाजूस आपण पाहू शकता नारळाचे भरपूर सुंदर झाडं आहेत.
ए थांब ना.
पण दत्त मंदिरात जाऊन दर्शन घेतलेलं आहे आणि श्री क्षेत्र देवगड या ठिकाणी तीन चार सुंदर सुंदर आणखीही मंदिर आहेत. आपण पाहू शकता मंदिराच्या पश्चिमेस मागील बाजूस आपण पाहू शकता प्रवरा नदी आणि जे भक्त या ठिकाणी आलेले आहेत ते दत्त भगवानांचं दर्शन घेऊन या ठिकाणी जी बोटिंगची व्यवस्था आहे त्या बोटिंगचा आनंद घेताना आपणाला दिसतील. चला आपणाला बी तिकडं जायचं आहे. दत्त मंदिराच्या पाठीमागं पश्चिमेस प्रवरा नदी आणि त्या नदीच्या आजूबाजूस असलेलं विहंगम दृश्य आपण पाहू शकता. आणि माझ्या पाठीमागे या बाजूस एक आपणाला हॉल दिसतोय, तर त्या ठिकाणी संस्थानामार्फत जे या ठिकाणी येणारे लोक ज्यांना भंडारा घालायचा असतो या ठिकाणी घातला जातो. त्यासाठी सांगतोय की मागील वेळी मी या ठिकाणी आलो त्यावेळेस त्या भंडारामध्ये मी प्रसाद घेतला होता. पहा या ठिकाणी बोटिंग करून आलेले काही दत्त भक्त आपण पाहू शकता आणि समोर आहे प्रवरा रिव्हर. या ठिकाणी मासे सुद्धा आपण पाहणार आहोत.
हाय. त्यांना विचारा, आजोबा इथं राहू द्या काय? आजोबा इथं राहू द्या काय?
तर चला आता आपण घेऊ बोटिंगचा आनंद. प्रत्येकी वीस रुपये तिकीट देऊन जे दत्त मंदिर आहे त्या पाठीमागं प्रवरा नदीमध्ये जी बोटिंगची व्यवस्था संस्थानामार्फत केली आहे त्या बोटीमध्ये आता आपण प्रवास केला आहे. अतिशय आनंद वाटतोय.
बोटमध्ये बसलो. हो हो.
क्षेत्र देवगड या ठिकाणी जे भक्त येतात त्यांच्यासाठी टू व्हीलर आणि फोर व्हीलरची भव्य पार्किंग आपण या ठिकाणी समोर पाहू शकता. त्याचप्रमाणे या पार्किंगच्या जवळ हे फणसाची, त्याचप्रमाणे पुढं आपण खजुराची झाडे पाहू शकता. देवगड येथील दत्त भगवानांचं दर्शन घेतलंय. सुंदर असा निसर्ग, त्याचप्रमाणे बोटिंगचा सुद्धा आनंद घेतलाय. आणि काही वेळापूर्वी म्हणजे एक अर्ध्या घंटापूर्वी आमचा नातू नटखट शिवांश झोप आल्यामुळं मरगळला होता, पण बोटिंग केल्यामुळं तो आता पहा कसा फ्रेश झालाय. डमरू, हाय बेबी. काय येतंय त्यात?